सर, श आणि ज्ञ कसे तयार होते?
बघा विद्यार्थी मित्रांनो, आत्ताच्या मुलीने प्रश्न विचारला की सर क्ष आणि ज्ञ कसं तयार होतंय. लक्षात घ्या, जेव्हा क्ष आणि ज्ञ पाय मोडून लिहिल्या जाते तेव्हा त्याला संयुक्त व्यंजन म्हणायचंय. काय म्हणायचंय? संयुक्त व्यंजन. आता या ठिकाणी लक्षात ठेवायचं आपल्याला संयुक्त व्यंजने दोन आहे, तर या ठिकाणी क अधिक श एवढीच फोड आपली झाली पाहिजे जेव्हा त्याला आपण संयुक्त व्यंजन म्हणतो. ज्ञची फोड कशी होणार? द अधिक न अधिक य ही झाली संयुक्त व्यंजनाची फोड. पण जेव्हा याला आपल्याला जोड अक्षर म्हणायचंय तेव्हा याच्या शेवटी काय येणार आहे? स्वर येणार आहे. म्हणजे क अधिक श अधिक अ बरोबर काय तयार झालं? श. आणि द अधिक न अधिक य अधिक अ बरोबर काय तयार झालं? याला म्हणायचं जोड अक्षरे आणि याला म्हणायचं संयुक्त व्यंजने. समजलंय?